नमस्कार.
नमस्कार.
राम राम.
राम राम.
का लांब लांब?
राम राम.
<laughs> तर आज मी आजोबांपाशी खाली इकडे बसले आणि आजोबांचं चाललं होतं आता हात जोडायचे नाही बास. <laughs> काय चाललंय मग?
बरं झालं की.
बरं चाललंय. हा.
देवाधर्माचं गाणं म्हणतो आपलं हा.
हा.
श्रीराम जय राम जय जय राम.
हा, अजून काय काय येते?
हे पंढरीचा पांडुरंगा बिगी बिगी धावरी.
हा, अजून?
ते आणि हे आपलं तुळशी हार गा काशी पिता बरं आवडे रे का हे ते ना बाप रुक्मा देवीवर.
हा,
आणि
लय विठ्ठलाचं वेड आहे. आणि काल एकादशी धरली का मग?
हा काल धरली होती नाही एकादशी.
खाल्लं का काल पोटभर?
हा मग
हा, <laughs> काल निघाली होती तुमची दिंडी पंढरपूरला.
पण तुम्ही जाऊन दिलं नाही,
<laughs> काय करत आहे?
इथनंच माघारी फिरलो.
हा का? नाही तर जाणार होता का पुढं तुम्ही?
मग मग
हा, खरं का? काय बाबा, मला पाप नाही ना लागायचं? मला पाप नाही ना लागायचं?
नाही ना, नाही.
हा नाही, जाऊ आपण पंढरपूरला जाऊ एक दिवस. हा, पांडुरंगाच्या भेटीला. आपल्याला लवकर बोलवेल तो. काय आहे, कोण दिसतंय इकडं?
एक जलाम नाही दिसत.
मी दिसते का मी?
हा तुम्ही दिसताय.
बर, मग अशी का बरं रडत होतो?
हा तुम्ही रडायला लागलं म्हणून मी रडलो.
आता माझं काय आहे, मग तुम्ही रडायचं का माझ्यासाठी?
मला अवघड वाटतं ना, वाटलं मला अवघड लागतं.
काय अवघड वाटलं? हा,
तुम्ही रडायला लागलं, माझ्या डोळ्या पण धार लागतं, माझ्या हातानं पण लागतं. तुम्ही नुसतं बोललं तरी धार लागतं.
धारा लागते का? एवढं प्रेम करताय माझ्यावर, लय माया करता.
बघा ते. हा
किती दिवसाची ओळख आहे?
का आता झालं जवळ
हा मग,
महिना दीड महिना झाला.
हा हा हा, एवढं प्रेम करता माझ्यावर?
हा
मी रडले की रडाले तर?
हो हो
हा, अजिबात नाही, अजिबात नाही. हा, पैलवान होते पैलवान. चला मग येऊ का?
या
ते येते उद्याच्याला.
या. हा.
चला तर भेटूया दुसऱ्या आजी आजोबांना आपण. सुशीला मावशीची तब्येत खराब झाली होती आमच्या. काय चाललंय अम्मा?
మాట్లాడు మంచిగా ఉన్నాను, మంచిగా ఉన్నాను.
మంచిగా ఉన్నది.
छकुलीला कळते भाषा, आम्हाला कळत नाही. सुशीला मावशीला इकडं झोप म्हटलोय आम्ही मधी. सुशीला मावशी बरी आहे का तू?
हो, मला चक्कर येते ताई.
बरी आहे? मग आता येणार की तुला फिट आल्या म्हटल्यावर. हा कमी होईल आता. हा होतंय कमी लवकर. आता थंडी आली की तुला फिट येते. हा तुला कितीदा सांगितले स्वेटर घालत जा म्हणून, तू म्हणती मला लय गरम होते, लगे काढून टाकते तू स्वेटर. हा नाश्ता तेन केलाय की तू पोटभर आता? हा गोळ्या खाल्ल्या, चहा पिला, नाश्ता झाला. हा होतंय थोडंसं, दोन दिवस येते चक्कर. हा आता आपण डॉक्टरांना पण विचारले, वय जास्त आहे तुझं, हं? गोळ्या पण बदली केल्यात आपण, थोडं येते चक्कर आता. एकदा फिट आली चक्कर येते थोडीशी, एक दोन दिवस जरा होतं. पण बरी आहे ना तू आता?
हो बाई.
चांगली आहे ना तू? मी कोण आहे
तुम्ही ताई माझी आई.
ओळखलं ना तू?
हो.
हं. काय नाही, सुशीला मावशीला फिट आली ना, सुशीला मावशी एक दोन दिवस करते, परत चांगली होते. आता सुशीला मावशीचं प्रमाण वाढणार, मग डॉक्टरने पण सांगितले तिच्या डोक्यामध्ये नाही का रक्तपुरवठा कमी होतोय सगळ्या गोष्टीचा. आम्ही उशी पण नाही देत तिला, लक्ष खूप ठेवतो, गोळ्या वगैरे सगळं व्यवस्थित चालू आहे, असं काहीच नाही की सगळ्या गोष्टी. पण कसं होतं शेवटी वय आहे, विचार आहे तिच्या डोक्यामध्ये, ते आपण कमी नाही करू शकत. इकडं कोणीच नाही आहे, खाली गेलेत सगळे. इकडं मंगल मावशी आहे, थोडंसं मंगल मावशीला पण बरं नाही आहे. बघा ह्या मांजराला बांधून टाकतात कधी कधी, कोणी बांधून टाकले काय माहित. कुंभार ते मांजराला सोडा ना, बांधू नका, सोडून टाका, असं नाही करायचं. आणि एवढं मंगल मावशीला थंडी वाजते, एवढा फॅन भरभरा लावलाय तुम्ही इकडं. मंगल मावशी बरी आहे का? बरी आहे ना? हा, बरं वाटते का आता तुला?
हा, फक्त खोकला आता.
खोकला ना? बर बर, खोकल्याचं औषध देते प्यायला.
चला चला
हा हम्म. चहा नाश्ता झाला ना सगळा? हा हा.
चला राणी बाहेर
काय नाव आहे तिचं?
राणी.
होय. बघा गजरा फिजरा लावून मॅडम. काय मग मॅडम गजरा फिजरा लावून? हा काल तर लयच भारी नटल्या होत्या तुम्ही,
काल नटलं त्या,
आज बी लिपस्टिक लावली आहे का?
आज बी घातलं गाजर.
हा का? तर गजरा रोजच घालायचा. बघ ते तुला घे म्हणते, ते बघ तुला घे म्हणते.
मग चल म्हटलं त्या येत आवाज ऐकतो.
तुझा का?
हा
तुला घे घे म्हणते.
हा घे म्हणतं, खायला चार म्हणतं.
होय का?
वर आले की खायला घालायला लागतो. नाही आणलं का धरतो.
त्याला का? तुला?
हा.
बर.
खायला आणलं मग खात होती आपण देऊ टाकतो का
बर बर. तर सुशेला मावशीची आणि आपल्या मंगल मावशीची थोडीशी तब्येत आणि ह्या अक्काला पण जरा खोकला येतो, ह्या आम्हाला पण औषधं सगळ्याला देते, सगळं करते. पण कसं होतं, सर्दी खोकल्याचा आजार असा आहे की तीन दिवस चार दिवस भार असतो त्याचा, म्हणजे एक लई त्याला काहीच करू शकत नाही आपण. वरी भेटून आले, आजोबांना भेटून गेलते. हा इकडं बघा, हे मॅडम काहीतरी डायरेक्शन देत आहेत सगळ्याला.
आराम बसला काय करणार? हा,
काय म्हणतात मॅडम इकडं तुम्हाला सगळ्याला गोल बसून?
त्यांना म्हणजे आराम करीत तुम्ही.
हा
एक संग बोला ना, असं गप बसायचं म्हणल्यावर नको का?
बोलतोय.
हा
एक संग बोललं म्हणजे पण वाचत मान बोलत आजच बोला ना द्या,
लहानपणाचं झालेलं सांगतो या. आम्ही लहानपणी नाही जायचो ह्याला.
बोलाय नको का?
बसा तुम्ही इकडं मॅडम, खुर्ची घेऊन, खुर्ची घेऊन बोलत जावा तुम्ही बी बसून जरा.
मग काहीतरी बोलावं माणसाने, माणसासंग समाधान करावं. अजिबात बोलतच नाही. गप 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 गप
का हो तुम्ही गप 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 गप?
बोलायला नको.
होय भंडारी, का हो तुम्ही गप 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 गप?
एक वेळ बोलायला नको म्हातारीला जणी झालं.
आजोबांपाशी बोलाय जायचं की. हा
तिकडे.
मग ह्या बाबळीच्या झाडाखाली मस्त बसतात आपलं गप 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 गप. राकेश तर काय बोलत नाही.
तुम्ही बोलायचं लक्ष दादा संग का बसला इथं
झालं झालं, आमच्या राकेशला तेवढं एकच गोष्ट पाटे,
नाही काय बसला आपण दोघं जण येडे मारू असं तर म्हणायचं का नाही? चक्र मारायच्या ना पाच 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 पाय नाही मुकवायचे दोघांचे. गप बसा त्यात.
चक्र तर मारतच नाहीत त्यांनी, काय करायचं सांग.
मग वरून आली खाली, खा वर खालून गेले की वर आरामात. यांचं काय खरं आहे का काही?
चला मग आता मस्त वारं सुटले, कसलं भारी वाटतंय हे सगळं. हे एवढं झाड आहे बाबळीचं, लिंबाचं झाड होतं, ते लिंबाचं झाड तुटलं तर ह्यांनी लगेच बाबळीचा आसरा शोधलाय, हाय का नाही? आणि इकडं बसतात सगळेजण. काय
छान गार हवा.
ह्याची ना आ गार टायमानं स्वेटर घातले, छान गार हवा येते.
चांगलं लिंबाचं झाड मस्त होतं हवेला, पण ते पडलं ना आता पावसात, मग काय करायचं?
पण हाय की आता बाबळीने दिली ना सावली,
आहे पण ते चांगलं होतं हिरवीगार
हिरवगार होतं ना, मस्त होतं.
आता सध्या हिरवं झालं.
मोठं होतं.
फुटलंय आता परत एवढं फुटलंय आता.
तिथं झाड फुटलंय ना?
फुटलंय ते मुळ्याच्या आहे ना, ते बुड पडलंय ना तिथं, ते मुळे आहे त्या तिथं ते उगवलंय असं वरती.
हा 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 का?
हा, ते काय बघा की.
चला आता मी तिकडं झाड उगवले म्हणते अक्का, मी पण थोडंसं फुटलेलं बघितलं होतं. आजोबांची चाललंय इकडं झोप चालले, पाय खाली सोडू नका म्हणते मी आजोबांना, कारण पायावरती ना सूज येते. अरे रे मस्तच फुटलंय बघा इकडं. हे लिंबाचं झाड पडलेलं आणि तिथंच हे असं फुटले मुळ्याला. बघू आता आपण ह्याला एक फांदी चांगली बघून ठेवू आपण, आली तर आली.
पडलेल्या झाडाच्या ठिकाणीच फुटले हे. आपण त्यांच्यासाठी फराळाचं काय काय बनवलं इकडं, तर वेपर्स आहेत थोडेसेच, शेंगदाण्याचे लाडू बनवलेले आहेत, खिचडी, इकडं थोडंसं सगळं काही आणलेलं आहे जे काही होतं ते, आणि आणले बाहेरून रोहितनी जाऊन राजगिऱ्याचे लाडू वगैरे इकडं केलेले आहे, शेंगदाण्याची बटाट्याची आमटी, दूध आहे आणि गोड भात बनवलेला आहे इकडं वरईचा फराळाचं दिलेलं आहे ज्यांनी, त्यांना सगळ्यांना आमच्याकडून खूप खूप आशीर्वाद आणि धन्यवाद म्हणावं.
धन्यवाद आशीर्वाद.
तर आता आम्ही सगळ्यांना फराळाचं वाढतो इकडं. आणि आजची आमची कुंभार विठ्ठल रुक्माई झाली होती, खूप छान दिसते इकडं. आज थोडी आमची सुशीला मावशी डाऊन झालेली आहे जरा. सुशीला मावशीला आमच्या पाऊस थंडी झालं की फिट वगैरे येते. बरी आहे का तू सुशीला मावशी? बरी आहे तू? बरी आहे ना? हां, तर म्हणून ती साडी नेसली नाही, नाही तर ती सगळ्यात पुढं असते. तर आज माझ्या हे सगळ्या गवळणी अशा बसलेल्या आहेत. काय मग, तर आता मी सगळ्यांना फराळीचं वाढते. आणि आमची आका तर खूपच छान हसते आहे. अगं बाय गे, अगं बाय गे, खोकला पण येतोय. आणि सगळ्यांनी साडी कोणी पदर घेतलाय. तर चला आता पटकन आपण फराळाचं देऊ.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, बजरंग बली की जय, श्रीराम प्रभू गुरुदेव दत्त.
करा आता फराळ.